या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, लवकरच बोटावर मोजणे इतकेच दिवस राहिलेले आहेत, ते म्हणजे घटस्थापनेला. नवरात्रीचे 9 दिवसाचा जो उत्सव आहे, जो जागर आहे, तो लवकरच येणार आहे. आणि या 9 दिवसामध्ये स्त्री शक्तीचा जागर एक प्रकारे आपण करत असतो. तर या 9 दिवसामध्ये 9 रंग कोणते आहेत, 9 देवीचे रूपे कोणते आहेत, 9 माळी कोणकोणत्या वापरायला लावायच्या आहेत, त्याच पद्धतीने आपल्याला नैवेद्य कोणता दाखवायचा आहे व आपल्याला मंत्र कोणकोणता बोलायचा आहे, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. बघा, काही दिवसातच नवरात्रीला सुरुवात होणार आहे. अश्विन पक्षातील प्रतिपदेला नवरात्रीच्या देवी दुर्गेचं आगमन होत असतं आणि याच 9 दिवसामध्ये म्हणजेच 22 तारखेला देवी दुर्गेचं आगमन होणार आहे. आणि या दिवसापासून आपल्याला 9 दिवस म्हणजेच 1 ऑक्टोबर पर्यंत आपल्याला देवी आईचा जागर करायचा आहे, तिची सेवा उपासना आपल्याला करायची आहे. पण या दिवसामध्ये बघा, जसं की तुम्हाला सांगितलं, या 9 दिवसामध्ये जे 9 रंग आहेत याची उत्सुकता प्रत्येक व्यक्तीला म्हणजेच प्रत्येक स्त्रीला लागली असणार आहे. कारण या 9 दिवसामध्ये देवी आईचा स्त्री शक्तीचा जागर तर आपण करणार आहोत, तर देवी आईची उपासना तिची सेवा बरोबरून करणारच आहोत. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्हाला जिथे तिथे म्हणजे रेल्वे स्टेशन असो, बस असो, ऑफिसेस असो, घर असो किंवा आपल्या सोसायटीमध्ये जिकडे तिकडे फक्त गरबा आणि दांडियाचाच तुम्हाला आवाज दिसणार आहे. त्याच पद्धतीने 9 रंगामध्ये विविध कपड्यामध्ये महिला पुरुष सगळे वेगवेगळ्या रंगाच्या कपड्यामध्ये त्या दिवशी तुम्हाला दिसणार आहेत. प्रत्येकाचं लुक, प्रत्येकाची म्हणजे प्रत्येकाचा लुक हा वेगवेगळाच असणार आहे. त्याचसोबत बघा, या सगळ्यासोबत आपण देवीची उपासना करतच असतो, पण या 9 दिवसामध्ये देवीचं रूप कोणतं आहे, तिला नैवेद्य कोणता दाखवायचा आहे हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तिच्या सेवा उपासना काय करायची हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच पद्धतीने कोणती माळ कोणत्या दिवशी घालायची आहे आणि आपल्याला कोणता मंत्र बोलायचा आहे हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण आज तेच पाहणार आहोत. चला तर मग पाहूया 9 दिवस देवी आईचा जागर, स्त्री शक्तीचा जागर कशा पद्धतीने करायचा आहे आणि देवी आईची 9 रूपे कोणते आहेत, 9 रंग कोणते आहेत आणि 9 नैवेद्य आपल्याला कोणकोणते दाखवायचे आहेत, 9 माळी कोणकोणत्या चढवायच्या आहेत, हे सगळं आता आपण पाहूया. चला तर मग पाहूया. बघा, नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा पहिला दिवस हा 22 सप्टेंबर 2025 रोजी असणार आहे. देवीचे प्रथम रूप हे शैलपुत्री आहे. देवी शैलपुत्रीची आपल्याला या दिवशी सेवा करायची आहे, उपासना करायची आहे. रंग, या दिवशीचा शुभ रंग हा पांढरा असणार आहे. पांढऱ्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे. नैवेद्य गाईच्या तुपाचा किंवा त्यापासून बनवलेला कोणत्याही पदार्थाचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. माळ असणार आहे 11 विड्यांच्या पानांची, शेवंतीची किंवा सोनचाफ्याची. मंत्र हा ओम देवी शैलपुत्रे नमः या मंत्राची तुम्हाला 108 वेळा म्हणजे एक माळ जप करायचा आहे. दिवस दुसरा 23 सप्टेंबर 2025 देवीचे दुसरे रूप ब्रह्मचारिणी आहे. दिवस दुसरा याचा रंग आहे लाल. नैवेद्य साखरेचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. दुसरी माळ म्हणजेच गोकर्णीच्या फुलांची किंवा पांढरी फुले किंवा मोगऱ्याची तुम्हाला माळ दाखवायची आहे.
मंत्र ओम देवी ब्रह्मचारिणी नमः या मंत्राचे तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला ब्रह्मचारिणी देवीची उपासना सेवा या दिवशी करायची आहे आणि लाल रंगाचे वस्त्र परिधान करायला विसरायचं नाही आहे. दिवस तिसरा 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबर असा असणार आहे. तृतीया तिथी, कारण तृतीया तिथी ही 2 दिवस असणार आहे, 24 आणि 25 ला. देवीचे तिसरे रूप हे चंद्रघंटा आहे. चंद्रघंटा देवीची आपल्याला सेवा करायची आहे. रंग हा निळा असणार आहे. नैवेद्य तुम्हाला दुधाचा दाखवायचा आहे. माळ तुळशीच्या पानांची माळ तुम्हाला अर्पण करायची आहे. मंत्र ओम देवी चंद्रघंटाय नमः अशा पद्धतीचा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणजे एक माळीचा जप तुम्हाला करायचा आहे. चंद्रघंटा देवीची 2 दिवस आपल्याला सेवा करायची आहे. नवरात्रीचा चौथा दिवस आहे 26 सप्टेंबर शुक्रवार, चतुर्थ तिथी आहे. चतुर्थ तिथी ही 9:31 मिनिटांपर्यंतच असणार आहे. चौथे रूप ही कुष्मांडा देवीचं आहे. कुष्मांडा देवीची सेवा करायची आहे. रंग हा पिवळा असणार आहे. नैवेद्य मालपुवा व गोड भाजीचा नैवेद्य. माळ चौथी माळ ही केसरी किंवा भगव्या फुलांची दाखवायची आहे. मंत्र ओम देवी कुष्मांडाये नमः अशा पद्धतीने 108 वेळा आपल्याला कुष्मांडा देवीचा या मंत्राची सेवा करायची आहे. नवरात्रीचा पाचवा दिवस 27 सप्टेंबर शुक्रवार, पंचमी तिथी आहे. देवीचे पाचवे रूप स्कंद माता देवीची पूजा आपल्याला करायची आहे. रंग हा हिरवा आहे. नैवेद्य केळीचा दाखवायचा आहे. माळ 11 बेलपानांची माळ असणार आहे आणि मंत्र ओम देवी स्कंद माताये नमः या मंत्राचे तुम्हाला 108 वेळा म्हणजे 108 वेळा म्हणजे एक माळ अशा पद्धतीने तुम्हाला जप करायचा आहे. स्कंदमाता देवीची सेवा व पूजा आराधना तुम्हाला या दिवशी करायची आहे. नवरात्रीचा सहावा दिवस 28 सप्टेंबर रविवारी षष्ठी असणार आहे. देवीचे सहावे रूप कात्यायनी देवीची सेवा करायची आहे. रंग हा राखाडी असेल. नैवेद्य मधाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. माळ ही कर्दळीच्या फुलांची माळ तुम्हाला अर्पण करायची आहे. मंत्र ओम देवी कात्यायनी नमः अशा पद्धतीने एक माळ आपल्याला या मंत्राची घ्यायची आहे. अशा पद्धतीने कात्यायनी देवीची आपल्याला सेवा उपासना करायला अजिबात विसरायची नाहीये. प्रत्येक देवीची काही ना काहीतरी महती आहे. त्याच प्रकारे कात्यायनी देवीची देखील महती आहे. त्यामुळे कात्यायनी देवीची सेवा उपासना करायला देखील अजिबात विसरायचं नाहीये. जी माळ सांगितलेली आहे ती माळ देखील अर्पण करा. नवरात्रीचा सातवा दिवस आहे 29 सप्टेंबर सोमवार, सप्तमी तिथी आहे. सातवे रूप कालरात्री देवीची आपल्याला सेवा उपासना करायची आहे. रंग हा केसरी असणार आहे. नैवेद्य तुम्हाला कडाकणीचा करायचा आहे. या दिवशी तुम्हाला कडाकण्या करायच्या आहेत. माळ झेंडूच्या फुलांची माळ या दिवशी अर्पण करायची आहे. त्याच पद्धतीने मंत्र हा ओम देवी कालरात्री ये नमः अशा पद्धतीने तुम्हाला देवीचा मंत्र म्हणजेच एक माळ जप तुम्हाला करायचा आहे. या दिवशी कालरात्री देवीची सेवा उपासना आराधना करायला विसरायची नाहीये. नवरात्रीचा आठवा दिवस असणार आहे 30 सप्टेंबर मंगळवार, महाअष्टमी तिथी आहे. या दिवशी देवीचा आठवं रूप हे महागौरीचं आहे आणि रंग हा मोरपंखी आहे. नैवेद्य तुम्हाला या दिवशी खीरपुरीचा दाखवायचा आहे. माळ शेवंतीच्या फुलांची माळ किंवा आघाड्याच्या पानांची माळ तुम्हाला दाखवायची आहे. त्याच पद्धतीने मंत्र हा ओम देवी महागौरी नमः अशा पद्धतीने आपल्याला मंत्राची 108 वेळा म्हणजे एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. त्याच पद्धतीने नवरात्रीचा नववा दिवस 1 ऑक्टोबर बुधवार, महानवमी तिथी आहे. या दिवशी महानवमी तिथी असणार आहे.
शेवटचा दिवस देवीचे नववे रूप ही सिद्धिदात्री देवी आहे. देवीचा नववा रंग या दिवशी गुलाबी असणार आहे. गुलाबी रंगाची साडी किंवा गुलाबी रंगाचे वस्त्र या दिवशी आपल्याला परिधान करायचे आहे. नैवेद्य हा पांढऱ्या तिळाचा दाखवायचा आहे. माळ ही लिंबाची माळ असणार आहे. लिंबाची माळ, 11 लिंबाची माळ तुम्हाला तयार करायची आहे आणि ती माळ तुम्हाला घटाला अर्पण करायची आहे या दिवशी. मंत्र ओम देवी सिद्धिदात्रिये नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि देवीची आराधना उपासना करायला अजिबात विसरायचं नाहीये. जसं की तुम्ही पाहिलंच असेल, हे सगळे नवरंग, नवरूपे, नव नैवेद्य, नवमाळी व त्याच पद्धतीने आपल्याला कोणकोणत्या मंत्राची सेवा उपासना करायची आहे हे आज आपण पाहिलेलं आहे. तुम्हाला समजलंच असेल दुर्गा देवीच्या नऊ रूपांची, विविध नऊ रूपांची सेवा उपासना कशा पद्धतीने करायची आहे, कोणता रंग कोणत्या दिवशी आहे आणि कोणत्या माळीचा मान आहे, हे सगळं इन डिटेलमध्ये तुम्हाला समजलंच असणार आहे. आणि व्हिडिओ जास्त मोठा नाहीये, छोटासाच बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे तुम्हाला. तरी देखील तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारत जा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते आणि या 9 दिवसामध्ये नक्कीच देवी आईच्या नव रूपांचा, तिच्या स्त्री शक्तीचा जागर करायला, आपल्या कुलदेवीची उपासना करायला, कुलदेवीचा कुळाचार करायला आणि जर आपली कुलदेवी तुम्हाला माहीत नसेल, कुलदेवी कशा पद्धतीने ओळखायची या संबंधीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. तुमची कुलदेवी माहीत नसेल तर माहिती कशी करून घ्यायची नक्कीच तुम्हाला तो व्हिडिओ पाहिल्यानंतर सगळं काही इन डिटेलमध्ये समजणार आहे. तसेच कुलदेवीचा या 9 दिवसामध्ये कशा पद्धतीने मान सन्मान द्यायचा आहे, तिचा कुळाचार कशा पद्धतीने करायचा आहे, तिच्या स्त्री शक्तीचा जागर कशा पद्धतीने करायचा, तिची उपासना कशी करायची आहे, हे सगळं काही तुम्हाला समजणार आहे. त्यामुळे तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो देखील नक्कीच पाहायचा आहे. या व्हिडिओ संबंधी तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.